गेल्या काही दिवसापासून नांदुरा शहरात परिसरात इलेक्ट्रिक तार चोरीच्या घटनेमध्ये मोठी वाढ झाली आहे. सदर प्रकार पोलिसांसाठी आव्हान ठरत आहे. दरम्यान 13 जुलै रोजी बुलढाणा येथील स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नांदुरा येथे चोरीच्या इलेक्ट्रिक तारेची व इतर साहित्यांची एक वाहनातून वाहतूक केल्या जात आहे, अशी माहिती मिळाल्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी व नांदुरा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी गुप्त माहितीच्या आधारे मलकापूर रोडवर हॉटेल आशीर्वादजवळ पेट्रोलिंग नाकाबंदी करत असताना MH 09 GJ 1294 या मालवाहू गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये ॲल्युमिनियम साहित्य व इलेक्ट्रिक वापरात येणारे तार व इतर साहित्य मिळून आले. सदरचा माल हा आरोपी शेख शबीर शेख निसार वय वर्ष 42 राहणार नांदुरा कुरेशीनगर यांच्या असल्याचे त्या वाहनामधील दोघांनी सांगितले. त्यानंतर पोलिसांनी आरोपी यांच्या मालकीचे सिद्दीकिया नगर येथील भंगार गोडाऊनमध्ये पंचासमक्ष चेक केले असता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक तार, ॲल्युमिनियम व इतर साहित्य मिळून आले. मालाबाबत आरोपी निसार याला विचारले असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. यावेळी त्या वाहना व गोडाऊनमधून 5,10,000 रुपयाचे इलेक्ट्रिक तार, ॲल्युमिनियम साहित्य, बॅटरी जप्त करण्यात आले. यामध्ये 6 किलो महावितरणमध्ये वापरण्यात येणारी ॲल्युमिनियम तार प्रकरणी सरकारमार्फत विलासकुमार सनप स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्या तक्रारीवरून शेख शाबीर शेख निसार वय वर्ष 42 राहणार नांदुरा कुरेशीनगर, राजू गुरीलाल बमोरिया व वय वर्ष 31 राहणार चौधरी मंडी इंदोर मध्य प्रदेश व सुनील प्रल्हाद आटुदे वय वर्ष 19 राहणार मोरटका मोरघडी जिल्हा खंडवा मध्य प्रदेश यांच्याविरुद्ध कलम 41(1) ड फौजदारी प्रक्रियासहित सहकलम 379 भादवीसह कलम 136 भारतीय विद्युत कायद्यानुसार गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्यात आली आहे. अधिक तपास जिल्हा पोलीस अधीक्षक अधिक तपास सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनात अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात व महानमुनी मलकापूर उपविभागीय गवडी नांदुरा ठाणेदार अनिल बेहरानी यांच्या मार्गदर्शनात नांदुरा पोलीस उपनिरीक्षक MS Dhandre, Nandura police उपनिरीक्षक MS Dhandre करीत आहे.
पुढील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सो श्री कडासने सो आणि ॲडिशनल SP so Shri Thorat यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Dhandre post Nandura हे करीत आहे. माननीय पोलीस अधीक्षक सो श्री कडासने सो यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार LCBची टीम आम्ही आणि स्थानिक पोलीस स्टेशन अशी मिळून संयुक्त कारवाई केली. त्यामध्ये एक वाहन, त्यामध्ये अल्युमिनियम तार जे पोत्यांमध्ये भरलेलं आणि गोडाऊनमध्ये काही माल, असा एकूण कमीत कमी 5 लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यात 3 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. एक आरोपी स्थानिक नांदुऱ्याचा आहे, 2 आरोपी MPचे आहेत. पुढे आम्ही कारवाई करत आहोत, बाकी प्रेस नोटमध्ये देत आहोत.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.